प्रेमाने बोला धन्य निरंकारजी, ओम रामकृष्ण हरी. संत कबीरजी एक ठिकाणी म्हणतात, जात न पूछो साध की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का, पडे रहने दो म्यान, कबीरा पडे रहने दो म्यान. संत कबीरजी समजावत आहेत की जात न पूछो साध की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का, पडे रहने दो म्यान. जेव्हा निरंकारी बाबाजी सद्गुरू बाबा हरदेवसिंगजी महाराज होते, त्यावेळेला बऱ्याच लोकांनी प्रश्न हा उपस्थित केला की ते पंजाबी आहेत ना? मी त्यांना सांगू इच्छितो, बाबानो, ज्याप्रमाणे काळ्या कपड्याचं नाव वकील नसून त्याच्या कायद्याच्या ज्ञानाचं नाव वकील असतं, ज्याप्रमाणे सफेद कपड्याचं नाव डॉक्टर नसून त्याच्या वैद्यकीय ज्ञानाचं नाव डॉक्टर असतं, ज्याप्रमाणे शिक्षकाच्या त्या टापटीप वागण्याचं नाव, त्या प्रेझेंटेशनचं नाव शिक्षक नसून त्याच्या डिग्रीचं, त्याच्या त्या ज्ञानाचं नाव शिक्षक असतं, तद्वतच दाढी पगडीचं किंवा सरदारजीचं किंवा पंजाबी माणसाचं नाव सद्गुरू नाही आहे. त्या घटातून मिळणारं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचं नाव सद्गुरू असतं. म्हणून संत कबीरजी म्हणतात की जात न पूछो साध की, पूछ लीजिए ज्ञान. ते ज्ञान काय देत आहेत हे फार महत्त्वाचं आहे. पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का, पडे रहने दो म्यान. म्यान म्हणजे कवर, ज्याच्यामध्ये तलवार घातली जाते. ते कवरच आम्ही त्याचीच चौकशी करत बसतो. अहो, तलवार व्यवस्थित आहे का, धारदार आहे का, हे बघा. तद्वतच जात पात वगैरे ते कवर घातलेलं आहे, ते म्यान आहे, ते कवर आहे, ते व्यवस्थिसा व्यवस्थेसाठी, व्यवस्था व्यवस्थित चालण्यासाठी म्हणून घातलेलं ते कवर आहे. पण ते कवर जर बाजूला केलं तर त्या कवरमध्ये माणूस नावाची तलवार आहे आणि माणुसकी नावाची त्याला धार आहे काय हे बघणं गरजेचं आहे. म्हणून म्हटले, जात न पूछो साध की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का, पडे रहने दो म्यान. आमचं सार्थक जन्माचं कशात आहे हे पाहायचं सोडून आम्ही भलतेच प्रश्न उपस्थित करत बसतो.
म्हणून जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहू निवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांनी अभंग लिहिला, अपना घरी काज वाण्या घरी गुळ, त्याचे जाती कुळ काय कीजिये. बघा, तुमच्या घरी गुळाची गरज आहे, गुळाची, गुळाचा चहा बनवायचा आहे, पाहुणे आले तर पाहुणे म्हणतायत आम्हाला गुळाचा चहा पाहिजे. आता तुमच्या घरी गरज आहे त्या गुळाची. अपना घरी काज, अपना घरी काज, काज म्हणजे गरज. तुमच्या घरामध्ये गरज आहे त्या गुळाची आणि गुळ आणल्याशिवाय तुम्ही चहा बनवू शकत नाही पाहुण्यांना. अपना घरी काज वाण्या घरी गुळ, गुळ कुठे आहे? वाण्याच्या दुकानात आहे. त्याचे जाती कुळ काय कीजिये. तुकोबाराय म्हणतात की तो कोणत्या जातीचा आहे दुकानदार, त्याच्याशी तुम्हाला काय घेणं देणं आहे? तुम्हाला गुळाची गरज आहे ना, जावा आणि गुळ घेऊन या. तो कोणत्या जातीचा आहे याच्याशी काय घेणं देणं नाही आहे, त्या गुळात त्याची जात बसलेली नाही आहे. तद्वत सद्गुरूच्या दाढी पगडीमध्ये ज्ञान बसलेलं नाही आहे. ज्ञान ही वेगळी प्रक्रिया आहे, फक्त त्या घटातून मिळतं. म्हणून म्हणतात ना, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उद्धरलो गुरुकृपे. तुमचा उद्धार गुरुच्या कृपेनं होत असतो आणि ते ज्ञान ब्रह्मज्ञान त्याचं नाव गुरु असतं. गुरु कधीही मरत नाही, कारण तो अभेद आहे, अचेद आहे, अविनाशी आहे, रंगरूपाहून न्यारा आहे. फक्त चोला शरीर बदललं जातं, कारण ते नाशवंत आहे. शाश्वत हे ज्ञान असतं आणि ते कायम असतं. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आपणा घरी काज वाण्या घरी गुळ, त्याचे जाती कुळ काय कीजिये. एवढंच नव्हे नव्हे तर पुढे प्रश्नही लोकांना, भ्रमात असणाऱ्या लोकांना प्रश्नही, भेदाभेद करणाऱ्या लोकांना प्रश्नही उपस्थित केला तुकोबारायांनी. उकिरड्यावरी वाढली तुळस, टाकावी ती कैसे कवन्या गुन्हा. बघा, उकिरड्यावरची तुळस घ्या आणि तुम्ही घराच्या समोर कुंडीत लावलेली तुळस घ्या, प्रयोगशाळेत न्या आणि त्या दोन्ही तुळशीची तत्व बघा, सेम टू सेम तत्व निघतील. मग आम्ही ती अपवित्र आणि फक्त दरवाजात लावलेली ती पवित्र असं कसं काय म्हणू शकतो? म्हणून तुकोबारायांनी प्रश्न निर्माण केला, उकिरड्यावरी वाढली तुळस, टाकावी ती कैसे कवन्या गुन्हा. कोणता अवगुण तिच्यात दाखवणार तुम्ही आणि टाकून देणार? अहो, दोन्ही तुळशीमध्ये जर सारखीच तत्व असतील तर कसं काय पवित्र आणि अपवित्र तुम्ही ठरवलं? एवढंच नव्हे नव्हे तर तुकोबारायांनी अजून एक प्रश्न उपस्थित केला, गाय जी अमंगळ खाय, म्हणजे गाय चरत असताना काहीही खाते, विष्ठा पण खाते. गाय जी अमंगळ खाय, तिचे दूध काय सेवू नये. तुकोबारायांनी तुम्हाला प्रश्न विचारलाय की गाय रानो रान हिंडत असते, विष्ठाही खाते, अमंगळ खाते, मग तिचं दूध काय सेवू नये? तिचं दूध तुम्ही खाता ना, तिचं दूध पिताना, तद्वतच साधूची जात कधी विचारू नका. ते दूध, ते अमृत, ते ज्ञान महत्वाचं आहे. गाय जी अमंगळ खाय तिचे दूध काय सेवू नये. पुढं तुकोबाराय म्हणतात की नसत्या चौकशामध्ये पडण्यापेक्षा तुका म्हणे काय सालपाटाशी खा काज फणसातील बीज काढून घ्यावं. काय म्हटलं बघा, तुका म्हणे काय सालपाटाशी काज फणसातील बीज काढून घ्यावे. की आम्ही ज्याप्रमाणे फणसाची साल काढून टाकतो आणि गरागरा घेतो, त्यातलं बीज काढून आम्ही खायला घेतो, तद्वतच कोणताही पंथ असू द्या, संप्रदाय असू द्या, त्यांची शिकवण फार महत्त्वाची आहे. आम्ही नसत्या भानगडीमध्ये पडतो की हा त्या जातीचा, तो त्या जातीचा. म्हणून तुकोबाराय म्हटले की नदीचं मूळ आणि ऋषीचं कुळ शोधू नये. नदी म्हणते का हो तू क्षुद्र आहेस, आंघोळ करू नको, तू या जातीचा, तू त्या जातीचा, भेदाभेद करते कधी? तसं ऋषीचं कुळ असतं. म्हणजे ऋषी म्हणजे सद्गुरू तसा असतो. आम्ही त्या नसत्या चौकशांमध्ये पडतो. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे काय सालपाटाशी काज फणसातील बीज काढून घ्यावे. तुका म्हणे काय सालपाटाशी काज फणसातील बीज काढून घ्यावे. ज्याप्रमाणे फणसाचं सालपाट फेकतो आणि बीज काढून घेतो तिथे आम्हाला बरोबर कळतं, पण नेमकं अध्यात्मामध्येच आम्ही अडगं लागतो आणि ज्याच्यामध्ये सार्थक नाही ते सालपाटच चावत बसतो आणि नेमका जो सार्थक होणारा गरा आहे, बीज आहे, त्यालाच फेकून देतो. म्हणून आज तोच शुभ संदेश सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच शुभ संदेश घेऊन आले आले की बाबानो, की एकाला जाना एकाला माना, एक व्हा, एक ईश्वर आहे आणि त्यांचा एकच संदेश आहे. तुम्ही एकाला ज्या वेळेला जाणता त्यावेळेला ज्ञानेश्वर माऊलींची शिकवण तुमच्या डोक्यामध्ये उतरेल की हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. आणि ते होण्यासाठी एक बनू, नेक बनू. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, या एकदा श्रद्धेचा नमस्कार करा आणि आपल्या खरं तर जन्माचं सार्थक करा, यहलोक आणि परलोक सुहेला करून. खरं तर हा जीवन प्रवास म्हटलंय ना, पशुदेही नाही गती ऐसे सर्वत्र बोलती, होते नरदेहीच प्राप्ती परलोकाची. नरदेह श्रेष्ठ सर्व देहाहुनी वरिष्ठ, जयाचे चुके अरिष्ट यमयातनेचे. म्हणून नसत्या प्रश्नांमध्ये ज्याच्यामध्ये सार्थक नाही त्यामध्ये गुरफटण्यापेक्षा या श्रद्धेचा नमस्कार करा आणि खऱ्या अर्थानं तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं समजून घ्या आणि देवाच्या प्रतिमेपासून प्रत्यक्षाकडं प्रत्यक्षाकडं जा. देवाच्या खरं तर मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे जा. खरं तर अज्ञानातून ज्ञानाकडे जा आणि अंधारातून प्रकाशाकडे जा. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानं या श्रद्धेचा नमस्कार करा आणि आपला यहलोक आणि परलोक सुयला करा. बाबांनो, प्रेमाने बोला धन्य रंकारजी एवं राम कृष्ण हरी.